माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि भाजप नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून या मतदारसंघात रोज नवे राजकीय डाव टाकले जात आहेत. फडणवीस यांची रविवारी अकलूजच्या विजय चौकात जाहीर सभा होणार आहे. ही सभा झाल्यानंतर फडणवीस पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचे विरोधक तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी चहापान घेण्यासाठी जात आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक भाजपसाठी प्रतिष्ठेची बनली आहे. धैर्यशील यांनी भाजप सोडून पवार गटाची उमेदवारी घेतली. माढा, माळशिरस, फलटण भागातील भाजपच्या कार्यकर्त्यांचे पवार गटात प्रवेश होऊ लागले. अजितदादा गटाचे नेते उत्तम जानकर यांनीही भाजपला जाहीर आव्हान दिले. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी नवीन जुळवाजुळव सुरू केली. माळशिरस विकास आघाडीच्या नेत्यांसोबत नुकतीच त्यांनी बैठक घेतली. या नेत्यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. आता फडणवीस थेट आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील यांचे विरोधक धवलसिंह मोहिते पाटील यांच्या घरी जाणार आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांच्यावर अकलूज पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. धवलसिंह यांनी या प्रकरणातील आरोप फेटाळले होते. उच्च न्यायालयाने त्यांचा जामीन रद्द केल्यामुळे ते प्रचारापासून दूर होते. मात्र ते रविवारी उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे स्वागत करणार आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.